हॅलो स्टुडंट्स, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आता नुकतीच स्कॉलरशिपची परीक्षा जवळ आलेली आहे, त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. तर मी बऱ्यापैकी सराव प्रश्नपत्रिका सोडून यावरती आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही सोडवू शकता, पाहू शकता आणि प्रॅक्टिस करू शकता. तर आज पण मी एक नवीन प्रश्नपत्रिका घेऊन आलेली आहे, जी की आपली इंग्रजी आणि बुद्धिमत्ता विषयाची असेल. तुम्ही या चॅनलवर अजून नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे सोडवलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे नोटिफिकेशन्स तात्काळ भेटतील. चला तर मग आता प्रथम आपण इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणीची सराव प्रश्नपत्रिका सोडवूया. प्रश्न 45 व 46साठी सूचना. प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल म्हटले आहे, तर याची आरशातील प्रतिमा दिसणार आहे आकृती पर्याय क्रमांक 2 मधील प्रमाणे. आता याची आरशातील प्रतिमा असणार आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 47 व 48साठी सूचना आहे. पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला ओळखायचे आहे. याची पाण्यातील प्रतिबिंब असेल ते म्हणजे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 48चं पाण्यातील प्रतिबिंब असेल ते म्हणजे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर बघा पुढे, आता बघा या ठिकाणी काय लॉजिक वापरलेलं आहे. तर इथं याची जर आपण केलं तर ती दुप्पट आहे, 12चे हे अडीच पट आहे, त्यानंतर याच्या तिप्पट आहे, म्हणजे 0.5 पटीनं काय होते, संख्या वाढत चाललेली आहे. मग इथं जर आपली 2 पट असेल तर त्याच्या अगोदरचं किती असेल, 1.5 पट. मग कोणत्या संख्येच्या 1.5 पट 6 आहे, तर 4च्या. त्यानंतर प्रश्न 50, 50चं उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 3. आता इथं 2 नंबरला जे होतं ते काय झालेलं आहे, 3 नंबरला आलेलं आहे. आता 3 नंबरचं 4 नंबरला सर्कल जाईल, म्हणजे या ठिकाणी असेल, म्हणून पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न 51, प्रश्न 51चं बघा या ठिकाणी इथे एक एक रेष कमी होत चाललेली आहे आणि त्याची बाजूसुद्धा बदलत चालली म्हणजे दिशा, तर त्याचं उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न 52, प्रश्न 52चं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. आता यामध्ये 2 आणि 7 जे अंक आहेत त्यांचे घड्याळाच्या दिशेने काय करत आहेत, ते फिरत आहेत, त्यामुळे आपलं उत्तर 4. प्रश्न 53मध्ये बघा, पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखायचे आहे. आता या ठिकाणी आपण लॉजिक काय लागलेलं आहे बघू. 6 7 आहे, म्हणजे या ठिकाणी 1चा घन ॲड केलेला आहे. 7 आणि 15 म्हणजे 2चा घन 8 ॲड केलेला आहे.
15 आणि 44मध्ये आता इथं 3चा घन ॲड व्हायला पाहिजे, म्हणजे 27. 15 आणि 27 किती होतात? 42 होतात. पण इथं दिलेलं आहे 44, म्हणजे चुकीचं पद कोणतं आहे? पहिलं. मग 42 आणि 106मध्ये आपण 64चा फरक आहे असेल तर हे संख्या बरोबर आहे, म्हणजे 4चा घन येईल आणि इथं 5चा घन, म्हणजे आपलं उत्तर करेक्ट आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर प्रश्न 54, प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून निवडायची आहे. तर प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती म्हणजे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, 55मधील तंतोतंत जुळणारी आकृती आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक 2. प्रश्न 56मध्ये अक्षरं दिलेली आहेत, त्या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील कितव्या शब्दापासून सखा या शब्दाचा समानार्थी शब्द मिळतो? तर इथं म्हण तयार होते, हात ओला तर मित्र भला. तर यामधील आपल्याला सखाचा अर्थाचा शब्द आहे मित्र, तो कितव्या नंबरला आहे? चौथ्या, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. प्रश्न 57 आणि 58साठी सूचना बघा. संख्या मालिकेचे निरीक्षण करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. वरील संख्यामालेतील एखाद्या संख्येच्या मागे व पुढे एकसारखाच अंक आला आहे असे किती वेळा झालं आहे? आता बघा या ठिकाणी मागं आणि पुढं म्हटलेलं आहे, म्हणजे इथं एक आहे, त्यानंतर या ठिकाणी आहे, परत या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथंही एक ग्रुप दिसतोय, म्हणजे झाले 5. त्यानंतर आणि इथं 3 4 3 म्हणजे 6 वेळा. वरील संख्या मालिकेतील लगतच्या दोन संख्यांमधील फरक वर्गसंख्या येतो असे किती वेळा झालेले आहे? आता या ठिकाणी बघा 4 3 हा एक आहे, 3 4 तो एक आहे, परत 4 3 3 वेळा झाले, त्यानंतर 5 6 4 वेळा झाले, त्यानंतर 6 7 5 वेळा, 7 6 6 वेळा आणि 6 आणि 5 7 वेळा. तर अशा पद्धतीने आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. अक्षरमालेतील अक्षरांना मूळ अनुक्रमांक दिल्यास 47व्या क्रमांकावर येणारे अक्षर कोणते आहे? तर त्या ठिकाणी बघा आता ही ओ जे आहे तो 15वा आहे, मग 15वी मूळ संख्या ही 47 येते, म्हणून त्या ठिकाणी ओ अक्षर येईल. तुम्ही ग्रंथ प्रदर्शन पाहण्यासाठी गेला असता पुढीलपैकी कोणती कृती योग्य आहे? तर त्या ठिकाणी आवडलेले पुस्तक विकत घेईन.
आशिषचे 10 वर्षानंतरचे वय हे त्याच्या 10 वर्षापूर्वीच्या वयाच्या तिप्पट होईल, तर त्याचे 5 वर्षानंतरचे वय किती असेल? आशिषचे 10 वर्षानंतरचे वय हे त्याच्या 10 वर्षापूर्वीच्या म्हटलेलं आहे. मग 10 वर्षानंतरचे वय, त्याचं आजचं वय आपण जर एक्स घेतलं तर 10 वर्षानंतरचं वय एक्स अधिक 10 हे 10 वर्षापूर्वीच्या म्हणजे एक्स वजा 10च्या तिप्पट होईल म्हटलेलं आहे. तर बघा आपण अगोदर आजचं वय काढूया, नंतर 5 वर्षानंतरचं वय आपल्याला काढता येईल. मग एक्स अधिक 10 बरोबर 3x, 3 कंसाच्या बाहेर आहे, वजा 10 त्रिक 30. आता आपण काय करूया, 10 अधिक 30 हे 3x हे वजा एक्स करूया, म्हणजे 40 बरोबर 2x, तर एक्स बरोबर किती झाले 20. म्हणजे हे झालं त्याचं आजचं वय. आता आपल्याला काढायचं 5 वर्षानंतरचे, म्हणजे 20 अधिक 5 बरोबर 25 वर्ष असेल. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. स्वरा व आराध्या यांच्या वयात 6 वर्षाचा फरक आहे. लहान असणाऱ्या आराध्यापेक्षा आई 30 वर्षांनी मोठी असल्यास स्वरा व आईच्या वयातील फरक किती असेल? आता स्वरा आणि आराध्यामध्ये 6 वर्षाचा फरक आहे, म्हणजे त्यांच्या आईच्या आणि त्यांच्या वयामध्ये सुद्धा 6 वर्षाचा फरक येईल. जर 30 वर्षांनी आराध्यापेक्षा मोठे असेल तर स्वरापेक्षा 24 वर्षांनी मोठे असेल, म्हणजे 30मधून 6 वजा करावे लागतील. स्वातीची आई ही माझ्या आईला आई म्हणते, तर मी स्वातीचा कोण आहे? स्वातीची आई माझ्या आईला आई म्हणते, तर तो कोण झाला? मामा झाला, आणि स्वाती त्याची भाची. 10:30 वाजता घड्याळातील तासकाटा व मिनिट काटा यामध्ये होणारा कोन कोणता असेल? 10:30 वाजता तासकाटा आणि मिनिट काटामध्ये कोणता असेल? विशाल कोन असेल. परवा माझा मराठीचा पेपर झाला, परवा इंग्रजीचा आहे. आता या ठिकाणी आपण मांडून घेऊया, म्हणजे आपल्याला पटकन लक्षात येईल. बघा या ठिकाणी इथं आज लिहूया आपण. आता बघा परवा माझा मराठीचा पेपर झाला, झाला म्हणल्यानंतर कालचा आपण इथं लिहूया आपण परवा, हा काल झाला, हा परवा, म्हणजे इथं कोणता झाला मराठी. त्यानंतर परवा इंग्रजीचा आहे, या ठिकाणी इंग्रजीचा येईल. उद्या गणिताचा पेपर आहे, इथं गणित हे उद्या. त्यानंतर काल इतिहासचा पेपर झाला, इथं इतिहास येईल. आज विज्ञानचा आहे तर विज्ञान येईल. गणिताचा पेपर शुक्रवारी असल्यास, आता हा गणित शुक्रवारी आहे म्हणजे उद्या शुक्रवार आहे, तर परीक्षा कोणत्या वारी सुरू झाली? आता शुक्रवारी काय आलेला आहे गणित, म्हणजे हा उद्या आहे, आज हा, काल आणि परवा, म्हणजे पेपर कधी सुरू झाला असणार आहे? परवा सुरू झालेला असेल आणि तो मराठी. मग वार कोणता असेल? शुक्रवार, गुरुवार, बुधवार आणि मंगळवार. त्यामुळे आपल्या पेपरचा वार असेल सुरुवात झालेला मंगळवार. त्यानंतर प्रश्न 66, शेजारील आकृतीत एकूण किती चौकोन आहेत म्हटलेलं आहे. तर शेजारील आकृतीत एकूण 12 चौकोन आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, नळावर पाणी भरताना माझी पुढीलपैकी अयोग्य कृती कोणती असेल? तर नळ चालू ठेवून खेळायला जाणे ही या ठिकाणी अयोग्य कृती असेल. 68 ते 71साठी सूचना, गटाशी जुळणारे पद ओळखायचं आहे. वर्षा, शिशिर, ग्रीष्म, तर या ठिकाणी काय येईल? हेमंत, कारण हे उपऋतू आहेत. आता या ठिकाणी बघा यांच्या गटाशी जुळणारा काय आहे. आता इथं काय लॉजिक वापरलेलं आहे, पहिल्या 2 अंकांची बेरीज ही तिसरा अंक लिहिलेली आहे, म्हणजे पुढं लिहिलेली आहे. 4 आणि 3 7, 8 आणि 5 13, 6 आणि 4 10. तसं या ऑप्शनमध्ये कुठं झालेलं आहे तर पर्याय 2मध्ये झालेलं आहे, 4 अधिक 7 11. त्यानंतर प्रश्न 70मध्ये काय लॉजिक वापरलेलं आहे बघा. तर या ठिकाणी 103, 101 आणि 109 या मूळ संख्या आहेत, म्हणजे मूळ संख्यांचा गट आहे. तर आपलं उत्तर काय असेल तर या ठिकाणचं आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 107. त्यानंतर प्रश्न 71मध्ये बघा काय केलेलं आहे. आता बाहेर चौकोन आहे, आत त्रिकोण आहे. त्रिकोण आतला जो आहे तो बाहेर काढलेला आहे त्यांनी आणि मध्ये दुसरीच आकृती घेतलेली आहे. तसं आत आता इथं चौकोन आहे, म्हणजे चौकोन आपला बाहेर जाईल आणि त्यामध्ये वेगळी आकृती येईल. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, 71चं पर्याय क्रमांक 1 आहे. ताशी 40 किलोमीटर वेगाने एका ठिकाणाहून परत येण्यासाठी एक समान वेगाने 6.5 तास लागतात, तर मूळ ठिकाणापासून त्या ठिकाणचे अंतर किती? आता वेग दिलेला आहे 40 किलोमीटर पर आवर आणि एक समान वेग आहे 6.5 तास लागतात, तर अंतर काढायचं आहे आपल्याला. मग अंतर बरोबर काय, वेग गुणिले वेळ, म्हणजे 40 गुणिले 6.5 तास म्हणजे 6.5 तास, यांचा गुणाकार करायचा आहे. तर बघा यांचा गुणाकार केला असता काय येईल, 260. 260 हे जाण्याचा आणि येण्याचं अंतर झालं. मग त्याच्या हाफ जर आपण केलं तर मूळ ठिकाणापासूनचे त्या ठिकाणचे अंतर 130 किलोमीटर आहे. त्यानंतर प्रश्न 73, एका सांकेतिक भाषेत 213 3 3 अशा पद्धतीनं लिहिलं जातं, तर त्याच भाषेमध्ये 908 बरोबर किती? आता या ठिकाणी काय ट्रिक वापरलेली आहे बघा, 2 अधिक 1 म्हणजे पहिला अंक आणि दुसरा अंक यांची बेरीज इथं लिहिलेली आहे आणि त्याच्याच पुढे दुसरा आणि तिसऱ्या अंकाचा गुणाकार लिहिलेला आहे. मग इथं पण तसंच केलेलं आहे. आता इथंही तसंच आहे बघा, 7 अधिक 2 9 इथं लिहिलेलं आहे आणि 2 गुणिले 4 पुढं लिहिलेलं आहे 8. तसंच आपल्याला इथं करायचं आहे, 9 अधिक 0 आणि 0 गुणिले 8, मग 9 अधिक 0 9, 0 गुणिले 8 0, म्हणजे 90 हे आपलं उत्तर असेल. प्रश्न 74 आणि 75साठी सूचना, एका सांकेतिक लिपीत चिन्हाऐवजी अंक वापरले आहेत, त्याचं निरीक्षण करून आपल्याला त्या खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. बघा आता चिन्ह आणि अंक दिलेले आहेत. प्रश्न 74मध्ये 37 42 हा संख्या गट कसा लिहावा. आता 37साठी दिलेला आहे अधिक, त्यानंतर 7साठी गोल आहे डार्क केलेला, त्यानंतर 4 इथं आहे बरोबर आहे, आणि 2साठी हा सर्कल आहे, म्हणजे आपला पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. त्यानंतर आता आपला शेवटचा प्रश्न राहिलेला आहे तो आपण घेऊया. आता 75 प्रश्नामध्ये बघा स्टार दिलेला आहे, अधिक हे चिन्ह दिलेलं आहे, भागिले, त्यांचे अंक लिहायचे आणि आपल्याला पदावली सोडवायची आहे. आता याच्यासाठी कोणता अंक आहे 5 अधिक, आता या चिन्हांसाठी आहे 6 भागिले, गोलसाठी आहे 2. आता आपल्याला हे सोडवायचं आहे आणि आपल्याला उत्तर काढायचं आहे. इथं भागिले आहे, अगोदर भागाकार करूया. 3 आला यांचा भागाकार, 5 अधिक 3 8, मग 8साठी काय आहे हे चिन्ह, म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. तर मुलांनो तुम्हाला या व्हिडिओचं प्रश्नपत्रिकेचं स्पष्टीकरण कसं वाटलं ते लाईक व कमेंट करून नक्की कळवा, आणि तसेच हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या येणाऱ्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये मदत होईल. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन प्रश्नपत्रिका घेऊन नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.